नमस्कार मित्रांनो, मी महेंद्र दिवेकर, nirogijivan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत हे पारिजातकाचं झाड आहे बघा. हे झाडाचं महत्त्व आपण तुम्हाला मी सांगणार आहे. तर हे झाड कसं ओळखायचं बघा, हे पानं सुद्धा अशी थोडीशी चरबट असतात आणि ह्या झाडाचा जर विचार केला तर ह्याला असं एक फुल असतं. हे फुल बघा, असं नारंगी दांड असतो याला, असं फुल, छोटं फुल असतं. तर हे जे पारिजातकाचं झाड आहे, हे झाडाचं आपल्याला महत्त्व आज तुम्हाला मी सांगणार आहे. तर ह्या झाडाचं असं आहे की जर तुमचं कॅल्शियम कमी पडलं असेल, समजा आपला ॲक्सिडेंट वगैरे झाला असेल, हाडांचं वगैरे जर प्रॉब्लेम आला असेल, हाडांमध्ये कॅल्शियम कमी असेल, हाड फ्रॅक्चर झालं असेल, तर आपल्याला हे कॅल्शियम जर वाढवायचं म्हणलं तर आपल्याला काय करायचं, हे जे ती 6 ते 7 पानं घ्यायची, हे अशी पानं जी आहेत ती 6 ते 7 पानं घ्यायची. 6-7 पानं घेतल्याच्या नंतर ही पाट्यावरती वाटायची आपल्याला. पाट्यावरती वाटून एक ग्लास पाण्यामध्ये आपल्याला ती कडवायची. एक ग्लास पाण्यामध्ये चांगली कडवायची, म्हणजे एक ग्लास पाणी असेल तर ते अगदी निम्मं होईपर्यंत आपल्याला ते पाणी उकळायचं चांगलं. पाणी उकळल्याच्या नंतर ते पाणी तसंच संध्याकाळचं झाकून ठेवायचं. आपला हा काढा संध्याकाळी करून ठेवायचा मित्रांनो. आणि हा काढा आपल्याला सकाळी अनुशापोटी प्यायचा आहे. त्याच्या एक तास दो तासभर तरी आपल्याला काही प्यायचं नाही, तर खायचं प्यायचं नाही आहे. तर ही तुम्ही ज्यावेळेस काढा पिताल त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये कॅल्शियम फास्टमध्ये वाढायला सुरुवात होते. तर तुम्हाला हा काढा जो आहे कमीत कमी एक 1.25 महिना प्यायचा आहे आणि जास्तीत जास्त तुम्ही 3 महिना हा काढा घेऊ शकता. तुमचं शरीरातलं कमी झालेलं कॅल्शियम जे आहे ते पूर्ण तुमचं पूर्ववत होतं. ह्या काढ्यामध्ये एवढी ताकद आहे. आता हाच काढा आपण थंड घेतल्याच्या नंतर कॅल्शियम वाढतं आहे, पण ह्याची 5 पानं जर आपण घेतली, 5 पानांचा काढा जर गरम प्यायचा म्हणलं तर गरम काढा पिण्याचे फायदे आपल्याला काय ते तुम्हाला सांगतो मी. ज्यावेळेस आपल्याला ताप वगैरे येतो, अगदी लहान मुलांना असू द्या किंवा मोठ्या माणसांना असू द्या, तर ताप आल्याच्यानंतर हे जे 5 पानं घ्यायची, 5 पानांचा तुम्ही काढा बनवायचा आहे. काढा बनवल्याच्या नंतर हा काढा गरम गरम प्यायचा आहे. अगदी कोमट झाल्याच्यानंतर आपण चहा पिल्यासारखं हा काढा प्यायचा आहे. हा काढा आपल्याला 2 ते 3 वेळात प्यायचा आहे. ताप तुमचा 104 जरी असेल तरी तुमचा तो ताप हा 3 काढ्यामध्ये पूर्ण उतरून जातो, पूर्ण माणूस नॉर्मल होऊन जातो. तर हे झाडाचं जे महत्त्व आहे ते इतकं जबरदस्त आहे. तुम्ही हे झाड अक्षरशः मित्रांनो घराभोवती लावा. अगदी तुम्ही बेडरूमचं जरी जवळ लावलं तरी ह्या फुलांचा जो सुगंध आहे तो एकदम मस्त येतो. त्यामुळे आपलं म्हणजे बेडरूममध्ये सुद्धा एकदम फ्रेशपणा वाटतो तुम्हाला. हे असं एक रोपटं तुम्ही नक्की लावा. हे रोपटं म्हणजे आपल्यासाठी खरंच मित्रांनो वरदान आहे. म्हणजे आपल्यासाठी हे ह्या झाडाचा जर विचार केला तर अमृत आहे आपल्याला. अमृत म्हणलं तरी चालेल नाही, इतकं हे झाड म्हणजे झाडाचं महत्त्व आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला? आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये लिहा, आमचा व्हिडिओ सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.